जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील मंगळ ग्रह मंदिरात होत असलेल्या मंगळ देवताच्या जन्मोत्सवानिमित्त यावेळी भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील मंगळ ग्रह मंदिरात श्री मंगळ देवतांचा जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरा केला गेला. आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता यावेळी जन्मोत्सवाच्या निम निमित्ताने एकशे एक पदार्थांचा महाप्रसाद नैवेद्य दाखवण्यात आला असून यावेळी देशभरातील हजारो मंगळ भक्तांनी दर्शनासाठी व नवस बोलण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं यावेळी पाहायला मिळाले आहे. या संदर्भात मंगळ ग्रह मंदिराचे विश्वस्त दिगंबर महाले यांनी अधिक माहिती दिली.
श्री मंगळ ग्रह अ, चा जन्मोत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे.
खरं तर श्री मंगळदेव ग्रहाचा जन्मोत्सव हा दरवर्षी साजरा होतो. त्याची तिथी असते भाद्रपद शुद्ध दशमी. दोन हजार पंचवीस हे मंगळ ग्रहाच्या प्रभावाचं वर्ष आहे, कारण त्याची बेरीज नऊ येते आणि मंगळ ग्रहाच्या प्रभावाच्या वर्षामध्ये मंगळवारी मंगळ जन्मोत्सव येणं याला महामंगल योग म्हणतात. आम्ही साधारणतः सन दोन हजार सालापासून या मंदिराचा पुनर्जीर्णोद्धार केला. त्यानंतर ते आतापर्यंतच्या कालखंडामध्ये हा महामंगल योग पहिल्यांदा येतोय. त्याच्यामुळे हा योग जितक्या मोठ्या प्रमाणावर, जितक्या उत्साहाने आणि जितक्या धार्मिकतेने साजरा करता येईल तेवढा करावा असं आमच्या सर्व विश्वस्त मंडळांचं, आमच्या मंगलसेविकरींचं आणि सगळ्या मित्रपरिवाराचं एकमत झालं आणि त्या पद्धतीने आम्ही गेल्या सहा महिन्यापासून या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करतो आहोत.
गेल्या
आज कोणकोणते विधी या ठिकाणी करण्यात आले, कशा पद्धतीमध्ये नियोजन करण्यात आले?
साधारणतः तीन दिवसापासून हे सगळ्या प्रकारचे धार्मिक विधी सुरू आहेत. एकोणतीस तारखेला याचा प्रारंभ झालेला आहे. एकोणतीस तारखेला महाभोमयाग झाला. भोम म्हणजे मंगळ, भूमिपुत्र म्हणून भोम. ज्यांचा संबंध रेती शेती मातीशी आहे अशा लोकांसाठी हा असतो. ज्या जमिनीवर हे मंदिर आहे त्या जमिनीला जागृत अवस्था यावी, त्याला चांगल्या प्रकारचे वाईब्स मिळाव्यात, त्यासाठी तो भोमयाग केला जातो. तो एकोणतीस तारखेला झाला. एकतीस तारखेला विशेष शांतियाग झाले. दोन शिफ्टमध्ये बहात्तर लोकांनी ते केले. नऊ कुंडी महायज्ञ होते आणि फैजपूरचे सतपंथाचे जे महामंडलेश्वर आहेत परमपूजनीय जनार्दन महाराज यांच्या हस्ते कालभैरव मंदिराचं कलशारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि आज पहाटे चार ते सात या वेळामध्ये विशेष पंचामृत अभिषेक झाला, जन्मसोहळा झाला आणि आजच्याच दिवशी म्हणजे जन्मसोहळ्याच्या दिवशी या मंदिराचे ध्वज बदलले जातात. तर आज मंदिराचे ध्वज देखील बदलले गेले आणि शिवाय दिवसभर भाविक येत आहेत, दर्शन घेत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा करतायत, शांती करतायत, अभिषेक करतायत. अशा पद्धतीचा हा साधारणतः तीन दिवसाचा कार्यक्रम होता.
काय आख्यायिका आहे या मंदिराची?
श्री मंगळ
आख्यायिका काय?
आख्यायिका म्हणून जर आपण विचार केला तर मुळात हे मंदिर कोणी बांधलं, मूर्ती कोणी आणली, तिची स्थापना कोणी केली, केव्हा केली, याचा कुठलाही इतिहास उपलब्ध नाही आहे. आम्ही शासन दरबारी सर्व प्रकारचे रेकॉर्ड्स हाताळले, पाहिले, शोधले, परंतु कुठेही तशा प्रकारची आम्हाला काही नोंद आढळली नाही. एकोणीसशे तेहतीसमध्ये पहिल्यांदा याचा जीर्णोद्धार झाला, इतकी ऐकीव माहिती आहे. एकोणीसशे तेहतीस ते चाळीस या ठिकाणी पूजा अर्चा होत होती, इतकी ऐकीव माहिती आहे. आणि हा संपूर्ण परिसर जो आहे हा शहरापासून खूप लांब त्या काळात होता. त्या काळात इथं शहर वसलेलं नव्हतं, त्याच्यामुळे इकडे कोणी फिरकतही नव्हतं. कालांतराने मंदिर दुर्लक्षित झालं आणि काळाच्या ओघामध्ये हा संपूर्ण परिसर म्युनिसिपालिटीचा कचरा डेपो झाला. पण सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारच्या काळामध्ये आम्ही या मंदिराचा पुनर्जीर्णोद्धाराला प्रारंभ केला. त्यावेळेला लोकांनी आम्हाला वेड्यात काढलं की एवढी घाण आहे, एवढा कचरा आहे, अशा ठिकाणी मंदिराचा कोणी जीर्णोद्धार करतं का? परंतु ज्या वेळेला असं काहीतरी जगावेगळं भव्यदिव्य करायचं असतं तेव्हा वेडच व्हावं लागतं आणि मग अशा वेळांचा इतिहास नंतर मग शहाणे लोक अभ्यास करतात. आज त्या वेडेपणाची एक छोटीशी झलक आहे.
श्री मंगळ ग्रह देवताचा आज जन्मदिवस आणि सगळ्यात महत्त्वाचा आज मंगळवार देखील आहे. असा दुग्ध शर्करा योग आज अनेक वर्षानंतर आलेला आहे. देशभरातून भाविक येत आहेत, आपण कसं पाहता?
हा योग सत्तावीस वर्षानंतर येतो. त्या सत्तावीसची बेरीज देखील नऊ येते. नऊ हा मंगळाचा शुभांक आहे. आम्ही गेल्या सहा महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर लाख पॉम्पलेट आम्ही वाटलेले आहेत. गुजरातमध्ये पस्तीस लाख पॉम्पलेट आपण वाटलेले आहेत. सर्व प्रकारच्या मीडियाने आपल्याला खूप प्रसिद्धी दिलेली आहे. सोशल मीडियावर आपण ही सगळी माहिती प्रसारित करत आलेलो आहोत की हे मंगळाचं वर्ष आहे. या वर्षामध्ये आपण मंगळाची पूजा अर्चा, अभिषेक, शांती केली तर त्याचा निश्चितपणे आपल्याला लाभ होत राहील. त्याचा परिपाक असा आहे की तीन दिवसापासून अक्षरशः लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक येत आहेत. आपल्याला माहिती आहे की हल्ली अनेक लोकांकडे महालक्ष्मी आहेत, गणपती आहेत, पावसाचे अंदाज आहेत. त्याच्यामुळे आमच्या अपेक्षेपेक्षा चाळीस टक्के भाविक कमी झालेले आहेत. अन्यथा आठ ते दहा लाखापेक्षा जास्त भाविक आपल्याला अमळनेरमध्ये दिसले असते.